नाशिक शहर गुन्हेशाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाने सलग तीन मोठ्या कारवाया करून पाच आरोपींना जेरबंद केले आहे. या कारवायातून घरफोडी आणि चोरीचा गंभीर गुन्हा उघडकीस आला असून अवैध शस्त्र बाळगणाऱ्या एका आरोपीकडून दोन धारदार तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. घरफोडीतील दोन आरोपींना अटक. अंबड पोलीस स्टेशन हद्दीत दाखल गुन्ह्याचा तपास करताना गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अमोल संतोष गायकवाड आणि स्वप्नील शुभम जाधव हे दोघे पाथर्डीगाव परिसरात आढळून आले. सापळा रचून त्यांना पकडण्यात आले असून चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. मालेगावमध्ये तीन आरोपी जेरबंद. पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील चोरी प्रकरणात तांत्रिक तपासादरम्यान मोबाईल मालेगाव येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पथकाने मालेगावमध्ये कारवाई करून सुफियान रौफ शहा, सगीर अन्सारी आणि मोहम्मद अमीन अब्दुल रहीम या तिघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून 10,000 रुपये किमतीचा मोबाईल जप्त करण्यात आला आहे. धारदार तलवारींसह गुन्हेगार पकडला. दरम्यान चिंचोली फाटा परिसरातून योगेश नवाळे यास हातात तलवार घेऊन फिरत असताना ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून दोन धारदार तलवारी जप्त करण्यात आल्या असून नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या धडकेबाज कामगिरी केली आहे.